राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे आहे ते विमानाच्या अपघातामध्ये जे आहे ते आज सकाळी 8:45च्या सुमारास जे आहे ते निधन झाल्याची वार्ता समजले. महाराष्ट्रभरात जे आहे ती शोककळा पसरले. पूर्ण महाराष्ट्र जो आहे तो आक्रोश होताना पाहायला मिळतोय. केवळ अजितदादा पवार यांचे समर्थक नव्हे तर सर्वसामान्यांपासून ते वरिष्ठ पातळीपर्यंतच्या नेत्यांना जे आहे ती हळहळ व्यक्त करताना नेते मंडळी पाहायला मिळतात. ज्या पद्धतीनं पाहिलं असेल तर ग्रामीण राजकारणाचा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातला महत्त्वाचा केंद्रबिंदू ज्यांना समजलं जातं अशा अजित पवार यांचं जे आहे ते विमानाच्या अपघातामध्ये जे आहे ते काही अंतरावर आलेलं असताना, लँडिंग होत असताना जवळपास 8:45 वाजता जे आहे ते त्यांचं विमानाचा क्रॅश झाला आणि थेट जे आहे त्या अपघातामध्ये जे आहे ते अजित पवारांचं 6 जणांचा जो आहे तो मृत्यू झाला आहे. ही घटना समजताच माढ्याच्या ग्रामीण भागामध्ये जे आहे ते पूर्णपणे हळहळ व्यक्त होताना पाहायला मिळते. मी सोलापूरच्या माढ्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर माढा असेल, टेंभुर्णी असेल, मोडनिंब असेल, या सर्व बाजारपेठा माढा तालुक्यातल्या जे आहे ते कडकडीत बंद ठेवून जे आहे ते अजितदादांना एक प्रकारे श्रद्धांजली वाहताना पाहायला मिळाल. ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर माढ्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे आहे ते अजितदादांना जे आहे ती पोस्टरद्वारे जे आहे ती या ठिकाणी शोक सभा घेण्यात आली आणि या ठिकाणी जे आहे ते साठे परिवार असतील, सर्व पक्षीय नेते मंडळी असतील, यांच्या वतीनं जे आहे ते एक प्रकारे जे आहे ते त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आले, शोकसभा पार पडली. आपण पाहिलं असेल तर माढ्यामधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक जो आहे तो महत्त्वाचा रहदारीचा भाग आहे आणि या ठिकाणी जे आहे ते बॅनर्स लागलेले जे चित्र जे आहे ते साठे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी बॅनर्स लागलेले चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. तत्पूर्वी जर पाहिलं तर माढा शहर जे आहे ते सकाळपासूनच जे आहे ते कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे राज्याच्या राजकारणातला एक सर्वात महत्त्वाचा चेहरा असेल, दिलखुलास व्यक्तिमत्व असेल, परखड व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची गणना होते, राज्याच्या राजकारणातला दादा माणूस म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा दादांचा जो आहे तो अस्त झालेला आहे. एक प्रकारे एकीकडे राज्याच्या राजकारणातली मोठी बातमी जी आहे ती समोर येताना पाहायला मिळत होती. दोन राष्ट्रवादी जे आहे ते एकत्रित येण्याच्या चर्चा होत होत्या, मात्र त्या अगोदर जे आहे ते दादांची खऱ्या अर्थानं जे आहे ते एक्झिट झाल्याचं पाहायला मिळतं आणि पूर्ण जो महाराष्ट्र जो आहे तो दुःखाचा डोंगर जो आहे त्या महाराष्ट्रावर जे आहे ते ओढावला गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सर्वसामान्य व्यक्ती ते वरिष्ठ पातळीवरचे सर्वच नागरिक जे आहे ते स्वतः शोकाकुल होताना पाहायला मिळत आहेत. सर्वच सोशल माध्यमावर जे आहे ते आपापल्या नागरिक जे आहे ते स्टेटस ठेवून जे आहे ते दादांच्या आठवणीत रमताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं अजितदादांचं जाणं आणि त्यांची जाण्यानं जे आहे ती पोकळी महाराष्ट्राच्या राजकारणात जी आहे ती मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यामुळे दादांची जागा आता कुणीही घेऊ शकणार नाही. ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं असेल तर लोकनेते गोपीनाथजी मुंडे असतील, आर आर आबा असतील आणि एक प्रमोद महाजन जे असतील आणि त्यानंतर जे आहे ते अजितदादांचं जाणं जे आहे ते महाराष्ट्रावर मोठं संकट ओढावून गेलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली जनता देखील जी आहे ती पूर्णपणे दुःखाच्या डोंगरात वाहताना पाहायला मिळते. माझा सहकारी कॅमेरा पर्सन प्रफुल्ल सह मी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा.